हा बघा, हा इथे मंदिर आहे.
अच्छा, आता मला कळालं की आपण कुठे आलो माहिती आहे का? धन्वंतरीचं जल आहे, ते पिल्याने खूप सारे आजारी हे होतात.
हा हा. तर तुम्हाला ना Ganga Aarati कुठे होते ते एकदा तुम्हाला दाखवते. बघा, हे बघा इथे.
ती झटपट एकदम सोप्या पद्धतीने मी हा लुक अचीव्ह केलेला आहे. पूर्ण केसांना व्हॉल्यूम आलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपला Varanasi मध्ये म्हणजे बाबांच्या नगरीमध्ये आजचा हा दुसरा दिवस आहे. आपण रात्री आलो म्हणजे पहिलाच दिवस आहे.
बघायला गेलो तर पहिलाच दिवस आहे, कारण आपण रात्री आलो आणि जेवलो आणि मग झोपलो.
हा
तर काय आजचा पहिला दिवस आहे.
हा
आज मस्त आपण बघूया, बाहेर एक्सप्लोअर करूया.
हा. आणि आता दुपारचे वाजले तर 12, म्हणजे 12 वाजून गेलेलेच आहेत. काल आपला जो प्रवास आहे ना त्याच्यामध्ये भरपूर हेडॅक झाला होता, खूप थकलो होतो, दमलो होतो.
हो, दमलो.
तर आम्ही काय विचार केला का आरामातच उठूया आपण.
उठूया आणि आरामातच जाऊया, काही घाई नाही. आपल्याकडे आहेत 3 दिवस, तर आपण आरामात सगळं एक्सप्लोअर करू शकतो.
हा
तर आम्ही आरामातच उठलोय. आता बघा चहा पण घेतोय इथे.
हा. आणि इथला चहा बघा.
इतका टेस्टी चहा आहे ना, खरंच. आपण किती वेगवेगळे प्लेसवरती गेलोय, म्हणजे ट्रॅव्हल केलाय, पण हा चहा खरंच खूप खूप छान आहे.
हा
आम्ही एवढा मोठा कप दिला तर ते संपवू शकतो. हे तर एवढा चहा शिवाय पित नाही, पण यांनी काल पूर्ण संपवलेला, आज पण पिणार.
हा, कप बघा ना. आणि मी आज स्वतःहून बोललो का चल पहिला आपण चहा पिऊया मग नंतर जाऊया म्हणून.
चहा पिऊया. हो, बाहेर कसा चहा आहे कसा नाही माहित नाही, पण हे पिऊन जाऊ शकतो आपण आरामात, तर फ्रेश वाटेल.
हा, सानू तिथे बसली बिस्किट खाते आणि टीव्ही बघते. तर आता आम्ही मस्तपैकी रेडी पण झालो. तर सर्वात पहिले आपण ना Kashi के कोतवाल म्हणजेच Kaal Bhairav बाबांचं दर्शन घेऊया.
असा
मग त्यानंतर पुढे आम्ही तुम्हाला ब्लॉग मध्ये पूर्ण दाखवणार कुठे कुठे आपण जातोय.
बघू हा कसं फिरतोय ते.
तर चला या सर्वांनी चहा पियायला. तर आता आम्ही बाहेर चाललो आणि बघा जाता जाता तुम्हाला बघा या हॉटेलची खासियत बघा. या हॉटेलमध्ये ना डायरेक्टली असं म्हणजे झाड आहे, पिंपलाचं झाड आहे तो.
पिंपळाचं झाड आहे आणि तो पूर्ण हॉटेलच्या वरती आहे बाहेर.
हा, ते बघा.
खूप सुंदर वाटते ना,
हा, आता तुम्हाला ना एकदा मी बाहेरून दाखवते. हा बघा, हा पिंपलाचं झाड.
पूर्ण ते हॉटेलच्या वरून निघलेलं आहे.
हा, तो आतमधून हे बघा इथे असं त्याचं खोड आलं इथपर्यंत.
नमस्कार सर्वांना. जसे की प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झाला असेल आणि प्रत्येकाला असं वाटते की मी खूप सुंदर दिसावे, माझे केस खूप सुंदर दिसावेत. तर त्यासाठी कसं आपल्याला पार्लर जावं लागतं, पण पार्लर जाण्यासाठी काही वेळ नसते, कारण खूप लोकांच्या घरी पाहुणे येत असतात. तर प्रत्येक वेळी आपल्याला असं वाटतंय की आपले केस खूप सुंदर दिसावे आणि खूप वेळा आपल्याला कमेंट बघायला मिळते की स्नेहा, तुम्ही केसांना काही ट्रीटमेंट घेतली आहे का, तुझे केस किती सुंदर आणि खूप भरलेले दिसतात, तू केसांसाठी काय करते? तर माझ्याकडे आहे एक सिक्रेट, तर तुम्ही माझ्याकडे बघू शकता. मी मागवला आहे माझ्यासाठी अगारोचा व्हॉल्युमायझर हेअर ड्रायर. आणि आता मी तुम्हाला डेमो सुद्धा देणार आहे की हा प्रोडक्ट यूज केल्यानंतर माझे केस किती सुंदर व्हॉल्युमाइज आणि खूप सुंदर असे दिसतात. सेरामिक टुर्मलिन कोटिंग आणि आयोनिक टेक्नॉलॉजीमुळे केस होतात स्मूथ, शायनी आणि फिस फ्री. यातले चारकोल इन्फ्यूज ब्रिसल्स आणि ओव्हल बॅरल केसांना मिळून देतात सामान स्टायलिंग पूर्ण हेअरमध्ये अगदी सलून क्वालिटी फिनिश.
ह्याची 360 degree swivel cord wire प्रोडक्टला कसंही हेअर स्टायलिंग करायला इझी करते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे खूप लाईट वेट आहे, रोज वापरताना हातावर ताण येत नाही. 3 स्पीड सेटिंग आहेत ह्यामध्ये, कूल, शॉर्ट, लो आणि हाय. सर्वात पहिले मी प्लग इन केलं आहे, ऑन करूया आपण. आणि आता मी काय करणार आहे, हाय स्पीडवरती घेणार आहे. तर बघा आता तुम्ही हे वाला सेक्शन बघू शकता की कसं व्हॉल्यूम आलाय केसांना आणि इथे बघू शकता एकदम सपाट वाटतात, म्हणजे चपटू वाटतात. तर आता काय करणार मी, ह्या साईडला पण पटकन करून घेते. माझ्यासाठी तर हा एकदम salon at a home experience आहे. तुम्ही बघू शकता पार्लर जायची सुद्धा गरज नाही आहे. किती झटपट एकदम सोप्या पद्धतीने मी हा लुक अचीव्ह केलेला आहे. पूर्ण केसांना व्हॉल्यूम आलेला आहे आणि केस एकदम फ्रीज फ्री पण झालेले आहे. तुम्ही बघू शकता शाईन पण ॲड झालेला आहे. आणि तुम्ही खूप वेळा विचारतात की तुम्ही कॅरेटीन केली आहे का, तर मी कॅरेटीन वगैरे काहीच केलं नाही, मी तर हा प्रोडक्ट यूज करते. तर तुम्हाला जर हा प्रोडक्ट यूज करायचा असेल तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तुम्ही पण ऑर्डर करू शकता.
तर आता आपण चाललोत मस्तपैकी Kashi के कोतवाल बाबांचं दर्शन घेण्यासाठी.
आणि इतकी गरमी, बापरे,
अरे आपल्या इकडे एवढा पाऊस पडतोय आणि इकडे गरमी किती.
असं वाटतं की एप्रिल मे चालू आहे ना.
हा हे बघा इकडच्या अशा अशा गल्ल्या आहेत. दुसरे जे ब्लॉगर्स असतात ते म्हणजे असं आपण जसं आपण एक्सप्लोअर करतो तसे ते पण एक्सप्लोअर करतात, तसं ते दाखवत होते असे गल्ले गल्ल्या.
एक्सप्लोर करतात. हो,
तर त्या गल्ल्यांची आठवण आली बघा. म्हणजे हे गल्ल्यामध्ये सर्व अशा कंपनी, आपल्या फॅक्टरी, छोटे छोटे दुकान स्टॉल.
छोटे छोटे मुंबईमध्ये कसे असतात तसेच आहेत ना.
हा हा इथे मिक्सर सुधरवतात, इलेक्ट्रॉनिक छान आहे, पण मस्त वाटतंय.
इलेक्ट्रॉनिक, इथे पण इलेक्ट्रिकल्स. हो
सर्व इलेक्ट्रिकचं वाटतंय या साईडला आहे ना.
हो,
नहीं मिलेगा लेकिन चल चल के जा सकते.
ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, thank you.
Okay thank you.
Okay okay, thank
Okay okay. तर तुम्ही आता बघितलं असणार इथे ना कोणाला पण तुम्ही काही पण विचारणार ना, हेल्पफुल आहेत लोक इथली.
helpful आहेत. हो
लगेच तुम्हाला म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये सांगतील, जसं आता आपल्याला सांगितलं.
हो, बघतोय.
हे आम्ही कालपासून म्हणजे आम्ही नोटीस करतोय, बघतोय. तर खूप हेल्पफुल लोक आहेत इथले. तर आता चला जाऊया आणि मस्तपैकी बाबांचं दर्शन घेऊया.
कुठे जायचं? या साईडला जायचं आपल्याला ना. आता आम्ही बाहेर आलोत आणि म्हणजे एवढी गरमी आहे ना, तुम्ही ना विचार नाही करू शकत एवढी गरमी.
म्हणजे 33 टेम्परेचर आहे, पण खाली फील्स लाईक 42. तर विचार करू शकता आपला मे महिना म्हणजे आजचा दिवस आहे बाबा, डेंजर आहे.
42, हा म्हणजे फील होईल तुम्हाला 42चा. आम्ही विचार करून आलो होतो छत्री घेऊन जायचं का, रेनकोट घेऊन जायचं का, पाऊस पडत असेल तर.
पाऊस पडतोय. हो ना.
तर इथे आल्यावरती एकदम वेगळाच वातावरण चेंज झालंय इकडे बघ.
हो, तर मला वाटतं ना इथे टिकली मिळेल, एक दुकान भेटली तर पहिले टिकली बघूया.
हा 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 चालेल. कुठं? इथं ना. तर स्नेहाने टिकल्या विसरले घरी, तर टिकली घेऊया. चल, स्नेहाला जी हवी आहे कंपनीची ती मिळाली, शिल्पा कंपनीची.
08 कुछ रहता है. हाँ बरोबर, वही मैं लगा दी, मेरे को लगा नहीं होगा, आप पे है.
ओके, किती याचे?
15 रुपये.
15 रुपये. ओके. तर फायनली आता स्नेहाला टिकली पाहिजे होती, टिकली घेतलेली आहे आणि आता आम्ही निघालो Kaal Bhairav बाबांचे दर्शन घेण्यासाठी. 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे ना.
हो, आपण विचारूया ना कोणाला, इथूनच जायचं आहे का डायरेक्शन?
हा, आणि बघा ना किती मस्त वाटते सर्व एक साईड ना, म्हणजे असं म्हणजे स्ट्रक्चर मध्ये बनवलेले आहेत, एकाच कलरच्या बिल्डिंगी.
छान वाटते. वरती बघा,
वा, हे बघा छान सुंदर.
रेस्टोरेंट है,
हे बघा किती भारी भारी मूर्ती.
वाव.
वा किती सुंदर. तर फायनली आता आम्ही रिक्षा केली, ही छोटीवाली सायकलवाली बघा.
सानूला याच्यातच बसायचं आहे, तिला मज्जा येते ना सानू.
तर आता काय झालं माहिती आहे का, विषय असा आहे का आपण जाणार होतो Kaal Bhairav बाबांच्या मंदिरामध्ये, तर 1 वाजलाय, 1 ते 3 वाजेपर्यंत बंद असतो ना.
बंद असतो. हो, तर आपण इथे ना महामृत्यू काय बोलले ते?
तर आता आपण काय करतो, मृत्युंजय महादेवांचं दर्शन घेण्यासाठी आपण चाललो.
अच्छा, मृत्युंजय, ओके.
हा बघा, हा दादा आपल्याला विचारतो युट्यूबवर आहे का, Ashwin Gharat नाम आहे, आप भी आ गए. हा, तर आता आपल्याला जवळजवळ
15 मिनिटं.
15 मिनिटं लागतील या रिक्षामध्ये. गर्दी एवढी आहे ना, भरपूर गर्दी आहे.
हो, आपल्याला वाटलं की कमी मिळणार आहे, गर्दी आहे.
हा, मस्त पैकी अंकल घंटी वाजवत चाललंय बघा.
हो,
आणि इथं सर्व त्याच चालतात हे बघा, ही एक इकडे, ती एक रिक्षा ना कमी याच्यामध्ये. हे बघा इकडे लेफ्ट साईडला पण हे बघा, इकडचे जे दूध असतात बघा असे याच्यामध्ये घेऊन जातात किटली.
आता जसं आम्ही आता इथे बघतोय, इतके सुंदर सुंदर साड्या, सूट्स, वाव, मन म्हणजे भारी वाटते बघून किंवा फेमस आहे.
हा, हे बघा इकडे या साईडला banaras तर याच्यासाठी पण फेमस आहे, साड्यांसाठी.
फॅब्रिक बिब्रिक कपड्यांसाठी भरपूर फेमस आहे.
हा, हा बघा Varanasi चा पोस्ट ऑफिस आहे हा.
हेड
हा बघा, हा जो तुम्ही बोर्ड बघताय ना, श्री Kaal Bhairav बाबा मंदिरकडे जायला रस्ता इकडे. आपण नंतर येणार, आता 3 वाजेपर्यंत ओपन होईल ना, 1 ते 3 बंद असतोय.
हो. आणि तुम्ही जसं तुम्ही बघाल गली गलीमधून तुम्ही बाहेर निघाल तर तुम्ही बघाल की इथे समोसा, कचोरी आणि कंटिन्यू चालू आहे.
हा,
आणि कोणाला बघा कोणी येतंय असं आहे की त्यांना हॉटेलमध्ये नाही जेवायचं आहे तर बाहेरून काहीही खाऊन पोट भरू शकतात. जसं आपले मुंबईमध्ये वडापाव फेमस आहे, पाणीपुरी फेमस, इथे कचोरी, समोसा असं आहे सर्व.
लस्सी आहे, कचोरी आहे, टिक्की आहे. हा, म्हणजे तुम्ही ना म्हणजे हॉटेलमध्ये जर तुम्हाला जेवायचं नसेल तर स्ट्रीट फूड तर ट्राय करू शकताय, एकदम देसी ना.
नसेल. हो हो. आणि ते एकदम अफोर्डेबल. हा, आणि एकदम रिझनेबल प्राइस, कोणीही आरामात खाऊ शकते.
हा,
100 रुपयात दिवस काढू शकते आरामात.
नहीं है,
150 रुपये की.
जान दो, आप 50 रुपये रख दो, बहुत मेहनत कर रहे हैं आप. चलो.
चलिए.
तर आता काय झालं माहिती आहे का, ट्रॅफिक भरपूर लागले, तर आम्ही काय विचार केला का चालतच जाऊया, कारण मेन म्हणजे काय माहिती आहे का, ट्रॅफिक मुळे ना भरपूर थांबायला लागेल.
हो, थांब त्या साईडला जाऊया.
आताच आम्ही 5-10 मिनिटं थांबलो होतो, थोडासाच फक्त आहे लांब होता.
इथे या, इथे.
तुम्हाला एकदा मी आता कॅमेऱ्यामधून पण दाखवतोय. हे बघा, इथे आहे मंदिर, इथे आहे मंदिर.
वर.
तर एवढा तर आपण चालू शकतो, म्हणून आम्ही काय सांगितलं का आम्ही चालत जातोय ना.
हो, कारण ते अंकलला पण त्रास होत होता एवढा थांबणार चालणार थांबणार चालणार, त्याच्यापेक्षा आणि एजेड पण होता.
बिचारा एवढे गरम आहे, गरम करतोय, आणि त्याच्यामध्ये बघितलं तुम्ही किती घाम फुटलेला.
हो. आणि दुसरे आम्ही विचारतो ते 350 एवढं एवढं जास्त असं सांगत होते, पण तो अंकलनी कमी सांगितलं तर आम्ही विचार जाऊ दे चल, कोणाला 50 रुपये मध्ये काय.
हा, जाऊ दे 200 रुपये, कोण ते कोण, शेवटी ते नशिबात असतात, ते कोणाचे कोणाचे, त्याच्या नशिबात होते ते 50 रुपये त्याला मिळाले.
हा बरोबर, जाऊ दिला. हो,
तर आता मस्तपैकी जाऊया आपण महादेव मृत्युंजय मंदिरमध्ये आणि महादेवांचं दर्शन घेऊया.
एक सेकंड ना, हिला काहीतरी आता दिसला.
काय सांगू पाहिजे? किंडर जॉय पाहिजे?
किती एक किंडर जॉय तुझ्या?
किती?
काय कितना?
50.
50च आहे. मुंबईचीच प्राइस आहे.
Thank you.
चल,
तर सानूने घेतला किंडर जॉय, खुश सानू.
तिला किंडर जॉय पाहिजे बस.
माझा आवडता आहे, छोटी होती तेव्हाच आहे.
हा,
छोटी 15 पासून 16 पासून, हा
मला तर वाटतं बघ तो मंदिर आहे ना तिकडचा.
2019
तिथेच आहे व्हाईट वाला.
हा,
कधी.
तर हा बघा, हा इथे मंदिर आहे महादेवांचा,
ये किसली आहे?
मृत्युंजय.
अच्छा अच्छा अच्छा, आता मला कळालं की आपण कुठे आलो माहिती आहे का? आपण जे व्हिडिओज बघत होतो बघा, गाईड करत होते की धन्वंतरी तो जल आहे, ते पिल्याने खूप सारे आजारी हे होतात, तर ते इथे आलोय आपण, म्हणून ते हे देतात बॉटल घ्यायचं आणि तिथून पाणी घेऊन आपण घरी घेऊन जाऊ शकतो.
हा हा, अच्छा, ओके, चालेल चल.
घ्यायचा?
छाया
कुआं है, उसमें जो छाया पड़ती है, ऐसा कुछ है क्या?
नहीं नहीं, वो मणिकर्णिका घाट पे है।
यहाँ पे नहीं ना?
हाँ, लेकिन कोई मतलब नहीं।
नहीं है ना, वो ऐसे ही हम लोग बस ट्राई करना था.
<laughs> तर आता आपण चाललो आतमध्ये दर्शन घेण्यासाठी. तर आता ना आम्ही Mrityunjay Mahadev मंदिरामध्ये एंटर करतोय.
महामृत्युंजय मंदिर हे एक अद्वितीय ठिकाण आहे, जिथे भगवान शिव आपल्या भक्तांना विविध आजारांपासून आणि अकाली मृत्यूच्या भीतीपासून वाचवण्यासाठी भगवान महामृत्युंजय म्हणून प्रकट होतात. आणि इथली अशी एक मान्यता आहे की इथे धन्वंतरी कूप आहे, जिथला पाणी पिल्याने आपले जेवढे पण आजार असतात ते नष्ट होतात. तर लोक येतात, श्रद्धालू येऊन कॅन घेऊन येतात, बॉटल घेऊन येतात आणि पाणी सोबत घरी घेऊन जातात.
तर आम्ही तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, जर तुम्ही Varanasi मध्ये आलात तर इथे नक्की या टेम्पलला व्हिजिट करा. तर फायनली आता आम्ही दर्शन घेतला, खूप छान वाटलं ना.
हो, मस्त वाटलं.
पाणी पण घेतलं.
आणि धन्वंतरी कूपमधून आपण पाणी सुद्धा घेतलं आहे, कारण इथली अशी मान्यता आहे की हा पाणी पिल्याने ना जे पोटातले जे काही आजार असतात ते सगळे संपतात.
हा
तर ठीक आहे, मान्यता आहे म्हणून आपण पण घेतलेला आहे आणि आपण पिला पण.
हो
सगळ्यांना तिथे असं म्हणजे निःशुल्क सेवा आहे, येतात सगळे, पाणी वगैरे पाजतात.
हा
आपली इच्छा आहे, आपल्याला 5 रुपये 10 रुपये जेवढं द्यायचे आपण त्यांना देऊ शकतो असं.
हो.
तर आपण पण केलेलं आणि घेतलेलं पाणी.
तर आता आपण ना Kaal Bhairav मंदिरामध्ये.
ती हेवी आहे पण. हा हो, तांब्याचं नाही आहे, पित्तळ आहे ना हे?
हेवी आहे बघू. हा
नाही काय
ब्रास कसा
कासा कासा फूल
कासा म्हणतात.
180 रुपयाला घ्यायचा आज मग कहावाला घेतोय. याचे किती फायनल होतील?
मला साईज.
ये वाला।
हां, तुला पण पाहिजे? थांब एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, मला बघू दे. वाजते.
मस्त आहे. बोल बाबा का.
यहाँ कोई भी आए, इनका परमिशन लेना पड़ता है तभी आगे बढ़ता है, नहीं तो।
हाँ, तभी आगे बढ़ता है.
बाबा विश्वनाथ ज्योतिर्लिंग के दर्शन करने तो सर्व पहले इनके लेना पड़ेगा
हाँ, सबसे पहले हाँ, इनका करना है, उसके बाद
सबसे पहले यहाँ पे आना है ना?
सब जो भी दर्शन.
अच्छा अच्छा
पहले इनके पास आना है, तब वहाँ आप राजा के पास जा सकते हैं।
अच्छा. आपका नाम क्या है?
सनी।
ओके. मौसम्बी ज्यूस 2 ज्यूस पियाचा आहे, कारण गरमी एवढी टेम्परेचर आहे, भरपूर गरम होत आहे.
कारण भरपूर गरम होते. हा, आणि आपण चालता चालताना कसं पाणी कमी पितोय, मग ते डिहायड्रेशन नको म्हणून आपण ज्यूस.
फील किती होत आहे? आहे 42, 42.
42. थोडा पी, थोडा बघ कसं आहे.
नाही ना,
Thank you.
घे ना थोडा थोडा.
या सर्वांनी ज्यूस प्यायला.
आता आपण बोटीत चाललो.
पहिला हात वॉश करायला लागतात, मग नंतर आपण प्रसाद घेऊया. आता आप दे रहे हैं सब, लेकिन चढ़ाते हैं ना वहाँ पे. काय करते? अच्छा, बाबाला देते का?
तर फायनली आता आपण Kashi के कोतवाल म्हणजेच Kaal Bhairav बाबांचा दर्शन घेण्यासाठी चाललोत. आणि हा इथली मान्यता अशी आहे, जोपर्यंत तुम्ही Kashi के कोतवाल म्हणजेच Kaal Bhairav बाबांचा दर्शन नाही घेत तोपर्यंत तुमचा Kashi के बाबा विश्वनाथ बाबांचा दर्शन होणारच नाही, अपुरा राहणार, हे लक्षात ठेवा. तर सर्वात पहिले तुम्ही Varanasi मध्ये येताय तर कोतवाल बाबांचा दर्शन घ्यावाच लागेल.
तर फायनली Kaal Bhairav बाबांचे दर्शन झालेले आहेत आपले.
हो.
तर आता आम्ही काय करणार माहितीये का, आता ना आम्ही रूमवरती जातो, कारण गरम भरपूर करतोय ना, तर थोडासा आराम करतो.
हो, मग संध्याकाळी निघूया आपण, Ganga Aarati वगैरे घेऊया ना.
हा, आणि राहिला मग बाबांचं दर्शन तर उद्या घेऊया.
हा, ते उद्या घेऊया.
नाही नाही नाही. तर दर्शन तर खूप छान झालं ना आपलं,
हो, छान झालं, कारण कसं खाली होता आणि मस्त असं जवळून आपण बघितलंय, कारण प्रत्येकाला तेवढं लवकर जवळून दर्शन होत नाही, पण चांगलं झालं.
चांगलं. आणि फक्त एवढंच का आपल्याला व्हिडिओ तिथं आपल्यालाच नाही तर सर्वांना, कोणालाच फोटो करायचा अलाउड नाही, व्हिडिओ पण नाही करायचा अलाउड.
हो, नाही आहे, बरोबर.
तर चला आता डायरेक्टली आपण संध्याकाळी बोलूया Ganga Aarati घेता वेळी.
हो,
गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आता आम्ही चाललो Ganga Aarati घ्यायला. आम्ही रस्त्यावरनं चालत नाही चाललो, कारण रस्त्यावरती भरपूर गर्दी आहे चालायला गेलं तर.
रस्त्यावरती कसं एकचे मागे एक जातात माहिती आहे ना, इथं आपण सरळ जाऊ.
हा, म्हणून असं एकदम साईडून चाललोत आम्ही. सर्व आहे बघा कपड्यांचा, इथे ड्रेस मटेरियल, या साईडला साड्या, ड्रेस.
फुल शॉपिंग साठीच आहे, म्हणजे जरी कोणी कपडे नाही आणले ना, इथे येऊन शॉपिंग पण करू शकता.
हा हो, वा काय सीन वाटतंय स्नेहा, खूप छान वाटतंय ना आता.
हो, मस्त वाटतं, एकदम सुंदर.
बिल्डिंगचा आहे बघा, एकच कलर आहे पूर्ण,
अरे हा, सर्व पिंक पिंक कलर आहे ना बघा.
पिंकच आहे ना.
हा, मी आता बघितलंय सर्व,
हा, पूर्ण बघा शेवटपर्यंत तुम्हाला एकच कलर दिसेल. आणि सगळीकडे बघा, आपल्या राईट साईडला पण साड्यांची दुकान आहे, लेफ्ट साईडला पण साड्यांची दुकान आहे.
म्हणजे किती शॉपिंग साठी सर्व शॉपिंग.
सर्व शॉपिंगसाठी भारी ऑप्शन आहे ना. आणि त्या पण ओरिजिनल साड्या, बनारसी ओरिजिनल साड्या. असं नाही का इथं फसवत नाही, तर इथं पण फसवला जातंय.
आणि बाहेर पण लिहिलं दलालो से सावधान, विचार करा, एजंट पासून सावधान राहा, पण खूप मागे पडतात,
हा हा, जसं सुरतला फसवतात ना तसं इकडे पण फसवतात.
त्याच्यापेक्षा जास्त इथे हे करतात, म्हणजे हे जिद्दच करतात, तुम्ही घ्या, चला चला.
हा, तुम्ही घ्या म्हणजे घ्या. पण आपल्या हातामध्ये कसा कॅमेरा होता, तर दुपारी आपल्याला काही त्याला फसवता नाही आला, कारण आपण डायरेक्ट रेकॉर्ड केला असतं, त्यांना माहिती होता.
ऑब्व्हियसली मग त्यांचं नाव खराब होते ना कॅमेरामध्ये आपण बोललो तर.
हा
पण आम्ही कोणाला घेतो सर्व A to Z.
बघ ना, सेम आहे ना सर्व कलर बिल्डिंगचा. हा बघा, तिकडे पण बघा तुम्ही.
आणि ही रिक्षा इकडची सायकलवाली
आ पायाला
यहाँ टेरिस में बैठेंगे आप.
तर हे सांगतात म्हणजे
पर पर्सन 200 रुपीज बोलतात, पण
हाँ
ज्यादा सो
जादा आहे ना.
भैया, आप टिकट निकालेंगे उधर में जाकर अपने हाथ से आप निकालिए, हमको नको देना है.
कितना
एक आदमी को 200 को उधर टिकट है, बोलेंगे तो आपको टिकट दिखा दिला देंगे.
वो तो क्या सब जन वैसे अगर तुम लोगों ने करके रखा है ना.
चला एक जाऊया ना, तर सगळे पहिले
हा,
हम लोग कुछ नहीं.
चाललेत आपण.
तर फायनली आपल्याला Ganga Aarati घ्यायची आहे म्हणून आपण त्यांना 600 रुपये दिले आणि आलो.
एवढे लोक आलेत बघा ना, कारण गर्दी आणि काय जर डॅम भरल्यामुळे काहीच बघायला मिळणार नाहीये.
एवढे लोक आलेले आहेत. हा
तर आता आम्ही विचार केला एवढे लांबून मुंबईवरून आपण आलोय तर ठीक आहे, घेऊ जा, सगळेच आता घेतात मग आता.
हा, सगळेच देतात, तर चला आपण पण दिले, कारण Ganga Aarati आपण बघण्यासाठी एवढे लांब आलो, बरोबर ना. तर तुम्हाला ना Ganga Aarati कुठे होते ते एकदा तुम्हाला दाखवतो. हे बघा,
Monkey mamma, monkey
हे बघा इथे आता तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये, हे बघा इथे आली तयारी चालू आहे.
monkey.
Actually काय झालं माहिती आहे का, पाणी ना भरपूर भरलेलं आहे ना स्नेहा,
ते काहीतरी डॅमचं वाटते पाणी इथे आलेलं आहे गंगा मैयामध्ये, तर त्याच्यामुळे ना बांध बोलतात ना, ते डॅम ओव्हरफुल झाला बरोबर, ते बार टाईप आलेले.
हा पूर्ण ओव्हरफुल झालं. हा, तर त्याच्यामुळे बोटिंग बंद केले.
हो,
मग त्याच्यासाठी आता गंगा आरतीसाठी कसं माहिती आहे का, जिथं समोर चेअर आहेत ना ते पूर्ण फुल होतात.
आणि ते बोटवरती पण काहीतरी सिटिंग अरेंजमेंट करतात, पण आता सध्या नाही आहे, तर आपण जसा बघायला मिळते.
पाणी जास्त असल्यामुळे कसं म्हणजे सेफ्टी कसं म्हणजे पडू पण शकतोय, पडला त्याला जबाबदार कोण, त्याच्यामुळे बोटिंग सुद्धा बंद केलेली आहे.
हा
नाहीतर पाणी जेव्हा कमी असतो ना तेव्हा बोटिंगमधनं पण Ganga Aarati घेतात.
हो,
तर आता आपण टेरेसवरती बसलोय मस्तपैकी, आता आपण गंगा आरतीचं दर्शन घेऊया. तोपर्यंत तुम्हाला आता मस्तपैकी सीन पण दाखवतो इथले. Ganga Aarati घेणार ना तिथला हा नजारा बघा किती सुंदर, अप्रतिम असा तिथे Ganga Aarati होणार. तर हे बघा एवढा पाणी भरलंय ना, ही Ganga Aarati तुम्ही बघताय ना, ही वरती इथे होणार, इथे Ganga Aarati टेरेसवरती होणार.
टेरेसवरतीच होते.
आणि हे जे खाली पण तुम्ही बघताय ना, हे पण टेरेस आहेत हा, याच्या खाली घरं आहेत, ती सर्व गंगामध्ये अशी भरून गेलेली आहेत. तर त्याच्यामुळं या टेरेसवरती Ganga Aarati होते आता.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
बोलो गंगा मैया की. आता आम्ही ना Ganga Aarati वगैरे घेतलेली आहे आणि आता आम्ही आलोय थोडीशी पेट पूजा करायला, नाश्ता करतो.
थोडासा नाश्ता करूया. हो.
एक प्लेन डोसा खाला, आता दुसरा एक आलेला आहे. तर आता आमचा डोसा वगैरे मस्तपैकी खाऊन झालेला आहे. आता काही जेवायची गरज नाही, कारण डबल डबल खाला, एवढं टेस्टी होता.
हो. हो.
आणि आता आपण हा ब्लॉग इथे एंड करूया आणि उद्या सकाळी आपल्याला बाबांचं दर्शन लवकर उठून घ्यायचं आहे. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.